Ratnagiri जिल्ह्याने महाराष्ट्राला आणि देशाला दिले की ज्यांनी या राष्ट्राचं प्रतिनिधित्व केलं आणि या सगळ्यांच्या तोंडी त्यांचं नाव आपल्याला पाहायला मिळतं. किंवा नुकताच आपल्या संगमेश्वर तालुक्याचं एक भूषण म्हणजेच तटकरे नावाचा एक खेळाडू आज प्रो कबड्डीमध्ये आपलं कौशल्य दाखवतोय. दोघेही शेजारी शेजारी आहेत, कदाचित एकमेकाचे नातेवाईक सुद्धा असू शकतील असे हे दोन्ही संघ समोर ठाकलेले आहेत. याच्यामधून तिसऱ्या फेरीमध्ये दाखल होणारा पहिला मान कोणता संघ मिळवतो बघूया, बडदवाडी की भरणकरवाडी. बडदवाडीचा हा खेळाडू चढाईसाठी सज्ज झालेला आहे भरणकरवाडीच्या अंगणामध्ये. त्याची एक सावध चढाई करून आपल्या अंगणामध्ये परतलेला आहे. त्याला प्रत्युत्तर श्री गणेश भरणकरवाडीचा हा खेळाडू बडदवाडीच्या अंगणामध्ये रनिंग हँड टच करून कॉर्नरला मारण्याचा प्रयत्न आहे, यश मिळत नाहीये. कॉर्नर सावध आहे, स्वतःचा बचाव केलेला आहे. पुन्हा एक निष्फळ चढाई. सलग या मॅच मधली ही दुसरी निष्फळ चढाई आहे. तिसरी चढाई सुरू झालेली आहे. तिसऱ्या चढाईमध्ये तिसरी आणि बडदवाडीची दुसरी चढाई सात खेळाडूंच्या समोर. अजूनही गुणांचं दोन्ही संघांना खातं उघडण्याची प्रतीक्षा आहे. त्याला प्रत्युत्तर पुन्हा दुसरी चढाई बडदवाडीकडून निष्फळ चढाई. कोणत्याही प्रकारचं गुण न घेता आपल्या अंगणामध्ये सुरक्षित परतलेला आहे. एक उंचापुरा भरणकरवाडीचा हा खेळाडू चढाईसाठी सज्ज झालेला आहे. बघूया आपल्या उंचीचा कितपत फायदा आपल्या संघासाठी करून देतो, पण तसं काही घडत नाही. एक सावध पवित्रा त्यानं घेतलेला आहे, सावध चढाई करून आपल्या अंगणामध्ये थर्ड राईड.
Third raid.
या चढाईमध्ये काहीतरी घडणार आहे, कोणाकडे तरी काहीतरी घडणार आहे, कोणाकडे बिघडणार आहे, कोणाकडे बिघडतं आणि कोणाकडे घडतं. बघूया काय घडतं. प्रयत्न सुरू आहेत आणि बोनस गुण घेतलेला आहे.
Third raid.
आणि थर्ड राईड, इकडूनही थर्ड रेड आहे, भरणकरवाडीची थर्ड रेड. आणि या थर्ड रेड मध्ये चढाईपटू जेरबंद होतोय, चक्रव्यूहामध्ये फसतोय, मैदानाच्या बाहेर जातोय आणि एक गुण समोरच्या संघाला मिळतोय. अजूनही गुणां भरणकरवाडीला आपलं गुणांचं खातं उघडायचं आहे. बडदवाडीने आपल्या खात्यामध्ये दोन गुण जमा केलेले आहेत. बडदवाडीचा हा खेळाडू की ज्यानं यापूर्वीच्या चढाईमध्ये बोनस गुण घेतलेला त्याला पकड करण्याचा अयशस्वी प्रयत्न होतोय. किती जात आहेत बघूया. दोन गुण, टू पॉइंट.
उंचापुरा आणि पुन्हा एकदा हा हो, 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 हो. काय हात टाकलाय, जबरदस्त. किती गेले? सुपर रेड, तीन गुण या चढाईमध्ये. वाटलं होतं जेर बंद करणार, पण आपला हात जगन्नाथ, आपला हात जगन्नाथ. पाच नंबरने दाखवून दिलेला आहे. सुपर रेड केलेली आहे या मॅच मधली ही सुपर रेड आहे. आणि आत्मविश्वास बुलंदीवर असणारा असा पाच नंबर पुन्हा एकदा चढाईसाठी केलेला आहे. यापूर्वीच्या चढाईमध्ये सुपर रेड करणारा असा हा खेळाडू चढाईसाठी गेलेला आहे. आत्मविश्वास चरणसीमेवरती आहे. चार खेळाडूंच्या समोर यावेळेला एक निष्फळ चढाई करून आपल्या अंगणामध्ये परतलेला आहे. पुन्हा एकदा बडदवाडीकडून, बडदवाडीचा हा चढाईपटू चढाईसाठी सज्ज झालेला आहे. त्याची ही चढाई काय घडतंय बघूया. पुढच्या दोन संघांनी <clears throat> नोंद घ्यायची आहे. पुन्हा एकदा साई स्टार भरणकरवाडी विरुद्ध जय हनुमान गावमळा. साई स्टार भरणकरवाडी विरुद्ध जय हनुमान गावमळा दोन्ही संघांसाठी पहिला पुकार आहे. दोघांनी आपल्या वॉर्मअपला सुरुवात करायची आहे, आपलं शरीर गरम करायला सुरुवात करायची आहे. हा सामना संपता त्वरित मैदानात येतोय. यावेळेला पुन्हा एक खेळाडू जेरबंद होतोय, त्याला सहजरित्या चांगली पकड केली जाते आणि एक गुण बडदांकडे जातोय. पुन्हा एकदा
हम्म.
सहा खेळाडूंच्या समोर पाच खेळाडू मैदानात आहेत, त्यामुळे बोनस काय मिळणार नाही.
बाकीचे व्हिडिओ नाही केलेस काय?
नऊ नंबरची जर्सी परिधान केलेला आणि त्याचं हो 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 लक्ष हटलेलं होतं आणि एक हाती पकड करण्याचा हा निष्फळ प्रयत्न.
बाकीचे व्हिडिओ केलेस ना?
थर्ड रेड करो या मरो, थर्ड रेड आहे पण बोनस ऑन आहे, बोनस मिळणार आहे. सात खेळाडू मैदानात आहेत भरणकरवाडीचे. एक गडी बाद केलेला आहे आणि त्यामुळे या थर्ड रेड मध्ये काही घडलेलं नाहीये. भरणकरवाडीचा एक गडी मैदानाच्या बाहेर जातोय, एक गुण मिळतोय तो बडदवाडीला.
थांब पाडशील.
सहा नंबर एक निष्फळ चढाई करून आपल्या अंगणामध्ये परतलेला आहे.
हो, सुरेख पकड, सुरेख. हा हा हा, क्या बात है, क्या बात है. नाद खुला गणपती पुळा. वा वा,
हा डोक्यात लागला बरोबर.
मानना पडेगा आपको. चार खेळाडूंच्या समोर भरणकरवाडी स्थानिक संघ आहे, गावचा संघ आहे, त्यामुळे गाववाले सगळे पाठीशी उभे राहिलेले आहेत, चेअरअप करतायत, कोचिंग करतायत.
हे तुमचं एवढं वजन किती आहे?
हातच लावला नाही.
बडदवाडीचा हा खेळाडू चढाईसाठी सज्ज झालेला आहे भरणकरवाडीच्या अंगणामध्ये.
दिले गपचूप चुप आता.
अरे किती पैसे काय सगळे लुटेल काय आम्हाला?
डाव्या कोपऱ्यात त्याचा चाललेला खेळ, लेफ्ट रेडर, कबड्डीमध्ये लेफ्ट रेडर, राईट रेडर.
संपलं.
ज्या कोपऱ्यामध्ये आपला खेळ जास्तीत जास्त वेळ आपण घालवतो तो आपला खेळ असतो लेफ्ट रेडर, राईट रेडर. या सगळ्या गोष्टी जसजशी खेळामध्ये तंत्रज्ञान आलं, अहो काय घडतंय बघूया. नाही, काहीच गावलं नाही,
कशात ना मागले ते
रिकाम्या हाताने परत यावं लागलं.
सगळ्या लाईन पण हे आपल्या दादा मल्टी
कुठे गेले ते? ते बघ, थंडी जरा लागायला लागली.
भरणकरवाडी
ह्याच्या गडी असेल बघा, गपचूप मल्टी
विरुद्ध बडदवाडी. गाव वेगळे असले तरी दोन्ही संघ शेजारी शेजारी आहे.
होय, माहिती आहे.
हे आता मला थंडी लागायला लागली.
कोळंबे गावाचं शेवटचं टोक म्हणजे भरणकरवाडी आणि तिकडून उजगावचं शेवटचं टोक म्हणजे बडदवाडी.
एका साड्यावर. ए रे, पाठून बघ.
अरे बाबा पडली बाबा.
चार खेळाडू मैदानात आहेत. चार खेळाडूंच्या समोर उंचापुरा असा खेळाडू, बघूया याला पकड होते का, आणि पकड झालेली आहे. चौघांनी सुरेख पकड केलेली आहे आणि एक गुण बडदवाडीच्या खात्यामध्ये जमा होतोय. मध्यंतर होतंय, कोर्ट चेंज होत आहे, मैदान बदललं जात आहे.
राकेश गेला बघ.
जवळजवळ खेळणार होतो, खेळल्यानंतर त्याच्या गाडीत बसून जायचं.
पंचांनी व्हिसल दिलेली आहे, सामना सुरू झालेला आहे. भरणकरवाडीकडून चढाई सुरू झालेली आहे बडदवाडीच्या अंगणामध्ये.
मध्ये हा
चार खेळाडूंच्या समोर हो सुरेख बचाव आहे आणि सुंदररित्या झेप घेत मध्यरेषेकडे सरकलेला होता, पण काही मिळालेलं नाहीये. पण सुरेख चढाई मात्र चांगली आहे, नेत्रदीपक अशी चढाई आहे. सहा खेळाडूंच्या समोर चाललेली चढाई, काय घडतंय बघूया. सहा खेळाडू आहेत त्यामुळे बोनस ऑन आहे, बोनस मिळणार आहे. मध्यरेषेकडे मध्यरेषेकडून बोनस गुण. या चढाईमध्ये बडदवाडीला बोनस मिळतोय.
इकडे मात्र बोनस नाहीये. गडी मारल्याचा दावा करतोय आणि ते अपील पंचाने उचलून धरलेला आहे. एक गुण मिळतोय तो भरणकरवाडीला. भरणकरवाडी बडदवाडी सहा खेळाडूंच्या समोर चाललेली, सात खेळाडूंच्या समोर.
उल्हास
हो, गणेश पावला म्हणावं लागेल भरणकरवाडीला, अन्यथा सुपर रेडची संधी होती या खेळाडूला बडदवाडीच्या, पण तसं काही घडलेलं नाहीये. एक गुण मिळतोय. इथं मात्र एक चांगली संधी आहे बडदवाडीला, सुपर टॅकलची संधी आहे. तीन खेळाडू मैदानात आहेत, त्यामुळे खेळाडूला पकड झाली तर दोन गुण मिळणार आहेत. जसे चढाईपटूला बोनस गुण असतो तसा क्षेत्ररक्षण करणाऱ्या संघालाही बोनस असतो.
अरे यो तर मगाशी माईकडे
एक थोडासा बेफिकिरी, बेसावधपणा. शेवटची पाच मिनिटं, लास्ट फाईव्ह मिनिट.
किती पॉईंट झाले रे?
एक नऊ सात गुणांक स्थिती आहे, नऊ सात, दोन गुणांची आघाडी आहे
दिसत नाही.
सात पॉईंट.
ती बडदवाडीकडे. एक थोडीशी बेफिकिरी, निष्काळजीपणा, त्याचा फायदा मिळतोय तो बडदवाडीला. एक गुण बोनस रूपाने मिळाला. बोनस पूर्णपणे ओपन ठेवलेला होता. इथे मात्र खरं कौशल्य आहे. अरे काय घडतंय बघूया. नाही नाही, सुपर. अकरा गुण होत आहे, अकरा सात. बघता बघता बारा सात, पाच गुणांची आघाडी.
शुभम वर बसला
शेवटची चार मिनिटं, सामना संपायला शेवटची चार मिनिटं आणि अंतिम पुकार आहे. साई स्टार भरणकरवाडी जय हनुमान गावमाळा आपल्यासाठी अंतिम पुकार आहे. हा सामना संपता त्वरित मैदानाकडे यायचा आहे. साई स्टार भरणकरवाडी आणि जय हनुमान गावमाळा.
हो.
भरणकरवाडी अनुभव कमी पडतो. प्रत्येक मॅच मध्ये अनुभव महत्वाचा असतो. खेळ चांगला नुसता असून चालत नाही, कशा पद्धतीने खेळणं गरजेचं आहे. सहा खेळाडू मैदानात आहेत. हो, पुन्हा एक कोपरा रक्षकाकडून चूक होते, एक गडी बाद होतोय. तेरा सात, पाच. आता मात्र बोनस दोन्हीकडे मिळणार नाहीये. इकडे पाच आहेत, तिकडे पाच आहेत. शेवटची तीन मिनिटं, सामना संपायला अंतिम तीन मिनिटांचा अवधी शिल्लक आहे.
एक गडी बाद केलेला आहे. सहा खेळाडूंच्या समोर प्रेक्षकांची उत्सुकता ताणलेली आहे. ओ, एका हाताने पकड करण्याचा प्रयत्न, एक हाती पकड करण्याचा अयशस्वी प्रयत्न, पण चढाईपटू अत्यंत सावध आहे. त्यानं सुरेखरित्या स्वतःचा बचाव केलाय, आपल्या संघासाठी एक गुण घेतलेला आहे.
घरामध्ये आजोबांचा टेन्शन बघायला आलं त्यांना. तिकडे हे आजोबा तिकडे तिकडे ते ते केसरीवाले घातला ना,
मला ओ साखळीमध्ये जेरबंद केला जातोय.
लय टेन्शन आलं मला वाटतं उडी मारतो पण झाली आता.
शिमगा जवळ यायला लागलाय वाटतं.
आलाय.
बडदवाडीच्या पाठीराख्यांचा बडदवाडीला सपोर्ट मिळतोय, उत्साह वाढवला जातोय बडदवाडीचा.
तरी आमच्या इथं अँटेना आलाय ना, घेतला ना तर.
दोन्ही बाजूचे पाठीराखे आपापल्या पद्धतीने आपला संघ कसा पुढे जाईल याचा प्रयत्न चाललेला आहे.
मंडळाच्या बाहेरच्या आतमध्ये एंट्री नाही.
पंधरा आठ अशी गुणांक स्थिती आहे.
हा मोबाईल घे, नंतर पण व्हिडिओ कर.
मजबूत काही
कोणता?
त्या गाव
मिनिटांचा खेळ शिल्लक आहे आणि मजबूत अशी आघाडी.
युट्यूब वर टाकेन तर सगळ्यांना बघायला सांग.
ओ हो हो हो, क्या बात है. पाणी पुलाखालून गेलेला आहे. दोन पायाच्या मधून मिळणारी जागा आणि त्याच्यातून एखादी मासोळी निष्ठावी तशा पद्धतीने खेळाडू आपल्या अंगणामध्ये सुरक्षित पोहोचलेला आहे.
त्याच्यात पकडायला
छोट्या चढीचा खेळाडू आहे पण अतिशय चपळ आहे. निश्चितच भविष्य उज्ज्वल आहे या खेळाडूचं असंच म्हणावं लागेल. शेवटची दोन मिनिटं, हा एक मिनिट,
आजोबांना टेन्शन बघा,
कोणाला?
लास्ट मिनिट,
आजोबांची प्रॉपर्टी बंद झाली.
आणि निश्चितच
ती ओरडत होती,
बडदवाडीचा संघ पुढच्या फेरीमध्ये दाखल होणारा पहिला संघ ठरण्याच्या दिशेने वाटचाल करतोय. आणि बडदवाडीने भरणकरवाडीचे परत मागे परतण्याचे दोर कापून टाकलेले आहे.
सावकाश सावकाश.
इथं तानाजी मालुसरे सारखी स्थिती झालेली आहे. कड्यावरून उड्या टाकून मरा अशी स्थिती झालेली आहे भरणकरवाडीची.
किती पॉइंट आहे रे?
करो या मरोची स्थिती आहे. काही सेकंदांचा अवधी शिल्लक आहे आणि कदाचित या वेळेला आणि ज्या वेळेला अवधी कमी असतो, गुणांकन स्थिती मध्ये अंतर असतं, त्यावेळेला अशा चुका होतात. बडदवाडीचा आवाज वाढत चाललेला आहे.
नाही मला मार नाही लागेल. नाही ते
पुन्हा एक गडी आणि सामना संपतोय आणि निश्चितच हा सामना सहा गुणाने विजयी होऊन बडदवाडीचा संघ तिसऱ्या फेरीमध्ये दाखल होणारा पहिला संघ ठरतोय.
बघूया.
जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया बडदवाडीचं.
छोटं कुठं आहे?